नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ममता दिनानिमित्त महिलांसाठी आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि कल्पतरू हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचं आयोजन. सर्वत्र कैलासवासी मीनाताई ठाकरे यांच्या 93व्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन केलं गेलं. ulhasnagar येथील 50 वर्ष जुने असलेल्या लालचक्की विभाग शाखेत महिलांसाठी आरोग्य चिकित्सा, मोफत औषध वाटप व तज्ज्ञांचा सल्ला देण्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराची असंख्य गरजूंनी लाभ घेतला. या शिबिराचं आयोजन ज्येष्ठ पत्रकार व माजी nagarsevak दिलीप मालवणकर यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. कल्याण येथील कल्पतरू हॉस्पिटलचे डॉक्टर स्वप्नील सरोदे, व्यवस्थापक श्रीकार कुंडे, PRO Aniket Khale, sister Panchshila Medhe, Ulhasnagar महानगरपालिकेच्या मेडिकल ऑफिसर डॉक्टर पल्लवी पगारे, डॉक्टर साधना गायकर तसेच पूनम कदम, रीटा व मनीष यांच्या टीमने या आरोग्य शिबिरात तपासणी, सल्ला व मोफत औषधं वाटप केली. सर्वश्री प्रफुल्ल भोसले, राजू माने, राजू शिंदे, शरद माने, रवींद्र महाजन तसेच महिला आघाडीच्या सुनीता गव्हाणे, प्रीती भोसले, प्रतिभा कालेकर, माधुरी मोरे आदींनी या शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. डॉक्टर जानू मानकर, डॉक्टर अमोल मोळावदे तसेच आरोग्यम धनसंपदाचे फाउंडेशनचे तसेच आरोग्यम धनसंपदाचे फाउंडेशन अध्यक्ष श्री जितेंद्र पाटील यांनी या आयोजनाबाबत विशेष सहकार्य केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत बोडारे, समन्वयक धनंजय बोडारेसह बहुतांश पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.